उंदीरगाव येथे श्री महालक्ष्मी यात्रा उत्साहात. शिरसगाव वार्ताहर. श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव येथे आषाढी अमावस्या दिनी गुरुवारी सालाबादप्रमाणे श्री महालक्ष्मी यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी गंगेचे पाणी आणून माजी चेअरमन सुरेश गलांडे यांच्या हस्ते महाभिषेक करण्यात आला. मंदिरात अभिषेक व होम राजेंद्र पाऊलबुद्धे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर गावातून उस्मान शहा शहा शंकरापूर बँड पथक सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी दानपट्टा, पोतराज आदी कार्यक्रम सादर केले. हनुमान मंदिराजवळ मिरवणूक आली. यात्रा महोत्सवात माजी आमदार भानुदास मुरकुटे, सुरेश पाटील गलांडे, राजू नाईक, नानासाहेब गलांडे, संचालक विरेश गलांडे, जितेंद्र गोल्डवन, चित्रसेन गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब शिंदे, सुभाष पंडित, उपसरपंच ज्ञानेश्वर बांद्रे, शेतकरी संघटना सतीश नाईक, भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, विजयराव शेलार, एकता समितीचे दीपक भांड, अशोक गलांडे आदी उपस्थित होते. त्यांचे स्वागत रामचंद्र आव्हाड व सहकारी यांनी केले. सप्तस्वर ऑर्केस्ट्रा यांचा बहारदार कार्यक्रम झाला व महाप्रसाद सर्वांना दिला. यात्रा यशस्वीतेसाठी बजरंग मित्रमंडळ, जय हरी ग्रुप, इतर सर्व मंडळे, यात्रा कमिटी सर्व सदस्य, ग्रामपंचायत आदी पदाधिकारी व रामचंद्र आव्हाड, बाबासाहेब आव्हाड, सुनील आव्हाड, विजय आव्हाड, संजय आव्हाड, राजेंद्र आव्हाड, भाऊसाहेब आव्हाड, काशीनाथ आव्हाड, जालिंदर आव्हाड, संदीप आव्हाड, राहुल आव्हाड, लक्ष्मण आव्हाड, स्वप्नील आव्हाड, दीपक आव्हाड, शरद आव्हाड, भगवान आव्हाड, भाऊसाहेब आसवले, सदाशिव आव्हाड, मच्छिंद्र आव्हाड, मंजाबापू आव्हाड, महेंद्र आव्हाड आदी महालक्ष्मी यात्रा मंडळ सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब शिंदे व सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. धन्यवाद.